अंबर भरारी अखिल भारतीय चित्रपट महामंडळ आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आयोजित नवव्या अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सवाचा सोहळा काल रात्री अटल उद्यान, साई सेक्शन, अंबरनाथ येथे सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याला मराठी चित्रपटसृष्टीतील नामवंत कलाकारांची उपस्थिती लाभली. माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांनी सांगितले की अंबरनाथ शहराला मोठा सांस्कृतिक वारसा लाभला असून आजवर अनेक नामवंत कलाकार घडले आहेत. त्यामुळे अंबरनाथ नाव जगभरात पोहोचावे हा मूळ उद्देश ठेवून नऊ वर्षापूर्वी अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सव सुरू करण्यात आला. दिग्गज कलाकारांची या चित्रपट महोत्सवाला उपस्थिती लाभते. यंदाच्या वर्षी चित्रपट महोत्सवात पन्नास चित्रपटांचे सहभाग घेतला आहे. यापैकी महाराष्ट्राने बाजी मारली असलेले मराठी चित्रपट सर्वाधिक पंधरा नामांकन मिळाले आहेत. ज्येष्ठ अभिनेत्री सुहास जोशी यांना जीवनगौरव पुरस्काराने गौरवण्यात आले. चित्रपट लेखक अनिल कालेकर यांना कारकीर्द सन्मान पुरस्कार करण्यात आला. येथील परिस्थितीचा आढावा घेतला आहे डोंबिवली फास्टचे प्रतिनिधी यांनी. Bureau report, Dombivli fast, Ambernath.
पुरस्कार दिल्याबद्दल आधी या सगळ्यांचे अत्यंत मनापासून आभार मानते. आता वय झालं, माझे माझ्या पुढच्या ज्या पाच सहा वर्षानंतरच्या अभिनेत्या किंवा अभिनेते नेते आहेत त्यांचा आता विचार व्हावा. आमची पिढी आता जाऊ दे मागे, आम्हाला सगळ्यांना झालेले आहेत ना. आणि आनंद असतोच, कुठलाही पुरस्कार मिळाल्यावर आनंद असतोच. आत्ता मला या कार्यक्रमाचं जरा वैशिष्ट्य वाटलं म्हणून सांगावंसं वाटतंय की आत्ता जे इथे दोन नाच सादर झाले ते अंबरनाथमधल्या कलाकारांनी केलेले आहेत, याचा मला सर्वस्वी आनंद झाला. आपल्या गावातल्या कलाकारांना पुढे येण्यासाठी एक रंगमंच उपलब्ध करून देणं ही या गावाची सगळ्यात मोठं काम केलं असं मला वाटतं. आणि त्या सगळ्या कलाकारांना माझे आशीर्वाद आहेत. त्यांनी या रंगमंचाचा, ते बागेत वगैरे पण काहीतरी करताना तुम्ही या सगळ्याचा उपयोग करून खूप मोठे कलाकार तुमच्यातनं निर्माण व्हावेत अशी माझी इच्छा आहे.
बघा, मला मराठी सिनेम्याचा, हिंदी सिनेम्यांचा खूप छंद होता पहिल्यापासनं. तर मी अंबरनाथमध्ये आपण एवढं लांब राहतो तरी मुंबईमध्ये जाऊन मराठी व बॉलिवूड अशा वे आपण मूवीज बनवलेत. तर त्याचबरोबर असं आपण नऊ वर्ष अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सव हे आपण करत असतो. अंबर भरारी, श्रीकांतजी शिंदे फाउंडेशन, अखिल भारतीय मराठी चित्रपट म महामंडळ या सर्वांच्या ब सहभागाने हे कार्यक्रम होत असतो. आणि हा नववा वर्ष खूप जोमाशोमामध्ये हजारोंच्या संख्येमध्ये इथे लोक उपस्थित होते आणि त्यांना खूप हा कार्यक्रम आवडलेला आहे. पुढच्या वर्षीसुद्धा आपण याच प्रकारे चांगला आपण कार्यक्रम करू. आणि त्याचबरोबर मला युवकांना पण असं सांगायचं की जसं आपण आपण अंबरनाथ म्हणजे जास्त करून जे कलाकार असतात ते गोरेगाव, लोखंडवाला या क्षेत्रामध्ये, त्या एरियाजमध्ये राहत असतात. पण अंबरनाथमध्ये असे कलाकार आहेत, केतकी कुलकर्णी झाली, विशाल झाला, त्याबरोबर अभिषेक स्वामी झाला, असे बरेचसे कलाकार आहेत जे आता युवक आहेत आणि त्यांनी खूप चांगल्या चांगल्या मूवीजमध्ये, हिंदी, मराठी दोघं मूवीजमध्ये खूप चांगले चांगली कामं केलेली आहेत. असंच आपल्या अंबरनाथमध्ये अनेक कलाकार घडो अशी माझी प्रार्थना आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.